हर हर महादेव भावांनो, सध्याला मला लई जणांच्या कमेंट आले, गणेश भाऊराव तुम्ही तुमची शाळा दाखवा, तुम्ही तुमची शाळा दाखवा. तर आता मी माझ्या गावात आलो या आणि गावात आलो तर म्हणलं चला आता कॅमेरा पण सांगा आला होता, तर चला म्हणलं आज मी तुम्हाला समजायला माझी शाळा दाखवतो. तर ही जी दिसते ना ही माझी शाळा आहे. असला ही शाळा बंद आहे कारण की गावातले आमच्या इकडले ना बरीच पोरं सल्ला आता बाहेर जाते कामाला. तर ही जी वर्ग आहे का नाही, ही समोर दिसतोय ही वर्ग आहे ती ही पहिलीचा वर्ग आहे. आणि त्यानंतर हे बघितलं ना तर हे दुसरीचा वर्ग होता. आणि नंतर ना ह्या या तिसरी आणि चौथी ह्या एकाच वर्गात होती. तसं आम्हाला होतं तोगे गुरुजी होतं शिकवायला. नंतर ना अजून आम्हाला फकीर गुरुजी होतं, फकीर गुरुजी. त्यानंतर ना आम्हाला अजून मस्के गुरुजी होतं, बुलबुले सर होतं आम्हाला शिकवायला. त्यातमध्ये आम्हाला तोगे गुरुजी मला इतकं मारायचं ना त्या वर्गामध्ये, तेव्हा तिकडल्या वर्गामध्ये माझी ही शाळा झाली माझी. हिथनं नंतर मी शाळा शिकलो नाही, ही माझी शाळा आहे. बरीच जण म्हणत होती गणेश भाऊ तुम्ही तुमची शाळा दाखवा, तर मला ही लई दिवस आठवत येतं. आणि हिथं होतो नाही तेव्हा मी तुम्हाला सांगतो, जेव्हा पाऊस यायचा नाही तेव्हा आम्ही खिडक्यातनं बघायचो, ह्या ह्या खिडक्यातनं. आताच शाळा बंद आहे. आणि काय व्हायचं ना, जेव्हा पाऊस यायचा ना तर पावसात आम्ही इथं समजा पाणी साचायचं तर आम्ही इथं फड्या खेळायचो, लई भारी वाटायचं. तर कशी वाटली माझी शाळा कमेंट करून सांगा. हर हर महादेव.